सुंदर दर्शन भाग एक. यामध्ये लेखक म्हणतात, रंगबिरंगी पिसारा, नयनरम्य नृत्य, कर्णमधुर कंठ, आकाशातील विविध ढगांची उड्डाण पद्धत आणि प्रियराधनेतील रंजक गोष्टी या कारणामुळे इतर प्राण्यांपेक्षा पक्ष्यांची दुनिया ही अधिक विलोभनीय ठरते. म्हणूनच पक्ष्यांचे निरीक्षण हा एक छंद आहे. हा छंद बाळगण्यासाठी कोणत्याही गोष्टीची आडकाठी येत नाही. कोणत्याही क्षेत्रातील, कोणत्याही वयोगटातील व्यक्ती पक्षी निरीक्षक होऊ शकते. त्यासाठी मात्र व्यक्तीला आपल्या दिनचर्येतील काही काळ खर्चावा मात्र लागतो. विशेष म्हणजे त्या व्यक्तीला सूर्योदयापूर्वी उठून निरीक्षणासाठी घराबाहेर पडावे लागते. निसर्ग भ्रमण करताना त्याला बऱ्याच गोष्टी या अशास्त्रीयपणे अनुभवता येतात. या निसर्ग भटकंती आणि पक्षी निरीक्षणाच्या छंदाला थोडीशी शास्त्रीय मूलतत्वांची जोड दिल्यास मिळणाऱ्या माहितीचा उपयोग या पक्ष्यांच्या अभ्यासासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी आपल्याकडून योगदान ठरू शकतो. निसर्ग भ्रमणातून पक्षी निरीक्षकाला बरीच उद्बोधक, चिंतनशील आणि शास्त्रीय माहिती मिळू शकते. या माहितीचा उपयोग सध्याच्या संगणकीय जगात गुरफटत चाललेल्या मनुष्य प्राण्याला पक्ष्यांच्या अभ्यासामध्ये गुंतवता येते. निसर्ग भ्रमण आणि पक्षी निरीक्षण करताना प्रत्येकाने थोडासा आगळा वेगळा दृष्टिकोन बाळगायला हवा. पक्षी निरीक्षण आणि निसर्ग भ्रमण ही एक कला असून त्याला शास्त्रीय आधार आहे. पक्षी निरीक्षण करताना पक्ष्यांच्या दुनियेला हानी पोहोचेल असे वर्तन करू नये. निसर्गाविषयी जागरूकता बाळगणे अत्यंत आवश्यक आहे. पक्षी निरीक्षण करताना अनेक साधने आणि उपकरणांची आवश्यकता असते. या साधना आणि उपकरणांशिवाय निसर्ग भ्रमंतीला जाऊन फारसा उपयोग होत नाही. पक्षी निरीक्षणासाठी प्रामुख्याने दुर्बीण आणि कॅमेरा ही महत्त्वाची साधने आहेत. पक्षी निरीक्षणास जाताना माळराने, शेती, तलाव, नदीकाठ, सिंचनाचे बंधारे, धरणाच्या पाण्याचा फुगवटा अशी विविध ठिकाणे ठरवावी लागतात. पक्ष्यांच्या हालचाली आणि इतर विविधता न्याहाळण्यासाठी दुर्बिणीचा चांगला उपयोग होतो. बाजारात विविध प्रकारची दुर्बिणे उपलब्ध आहेत. त्यापैकी सात बाय पन्नासची दुर्बीण ही सर्वोत्तम असते. मात्र त्याची किंमत ही सर्वसामान्यांना परवडेल अशी नाही. दुसरी बाजू म्हणजे सर्वांना परवडतील अशा किमतीत सहा बाय तीस किंवा वीस बाय पन्नास मिलीमीटरच्या दुर्बिणी मिळतात, परंतु त्या वजनाने जड असतात. शिवाय त्याने ठराविक अंतरातील सीमित क्षेत्रापर्यंतच पक्षी दिसू शकतात. श्रोते हो, आपण ऐकत आहोत पक्ष्यांची दुनिया या पुस्तकाचं अभिवाचन. पुढील भागामध्ये या लेखाचा उर्वरित भाग आपण ऐकणार आहोत.
पक्ष्यांच्या अद्भुत दुनियेतील विविध पक्ष्यांची माहिती करून देणारा कार्यक्रम आत्ता आपण ऐकला, पक्ष्यांची दुनिया. लेखक डॉक्टर Arvind Kumbhar. अभिवाचन केलं ममता बोल्ली यांनी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते Shri Chaitanya test tube baby centre, Baramati.